आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकराज्य जुलै ऑगस्ट 2024 अंकाचं आज मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव आणि माहिती महासंचालक ब्रिजेश सिंग यांची यावेळी उपस्थिती होती. या अंकामध्ये शासनाच्या 2 वर्षांमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयांचा समग्र आढावा घेण्यात आलाय. राष्ट्रसेविका समितीचा विजयादशमी उत्सव आज संध्याकाळी रेशीमबाग मैदानावर संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध शास्त्रीय नृत्यांगना आणि राज्यसभेच्या सदस्य पद्मविभूषण सोनल मानसिंग उपस्थित असून राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका व्ही. शांताकुमारी यांचं प्रमुख भाषण होणार आहे. रामटेकच्या कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू आणि भारतीय तत्वज्ञान आणि न्यायशास्त्राचे प्रसिद्ध अभ्यासक प्राध्यापक हरेराम त्रिपाठी यांना विश्वजागृती मिशनतर्फे शिक्षा शिरोमणी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. संस्कृत उच्च शिक्षण तसंच पारंपरिक धर्मग्रंथांसाठी त्यांच्या विशेष योगदानासाठी शिक्षा शिरोमणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शेफ विष्णू मनोहर दिवाळीच्या मुहूर्तावर म्हणजेच येत्या 27 ऑक्टोबर रोजी सलग 24 तास डोसा बनवण्याचा विश्वविक्रम करणार आहे. बजाजनगर परिसरात सकाळी 8 वाजता मनोहर डोसे तयार करण्याच्या प्रक्रियेला प्रारंभ करतील. त्यांनी तयार केलेले डोसे खायला वेगवेगळ्या संस्थांना आमंत्रित करण्यात येणार आहे. त्यात अंधविद्यालय, स्पेशल मुलांच्या शाळा, तृतीयपंथीयांचा संघ, अनाथाश्रम, मूकबधीर विद्यालय, वृद्धाश्रम यांचा समावेश असेल. राज्य सरकार एकीकडे लाडकी बहीण योजना आणतं तर दुसरीकडे बेरोजगारी, शेतमजुरांचे प्रश्न, दुष्काळ यासारख्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतं. नुकतंच गोंदिया जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्यानं या क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा यासह विविध मागण्यांसाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आमदार साहसराम करोटी यांच्या नेतृत्वात गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. ढिवर समाजाला 6% आरक्षण द्यावं, NT ब प्रवर्गात इतर जातींचा समावेश करू नये, मच्छीमार संस्थांना त्यांच्या ग्रामपंचायत हद्दीतील तलाव द्यावे, ढिवर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह निर्माण करावी यासह 13 मागण्यांसाठी आज भोई, ढिवर आणि तत्सम जाती संघटनांच्या वतीनं गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. महिलांच्या ICC T20 विश्व करंडक स्पर्धेत आज भारताचा सामना न्यूझीलंडसोबत होणार आहे. दुबई इथं होणारा हा सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. दक्षिण आफ्रिका आणि वेस्ट इंडिज दरम्यान देखील आज सामना होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.